बातमी नागपूर हिंसाचार प्रकरणातली आहे. या प्रकरणी आरोपी फहीम खान याच्या घरावर आता मनपानं कारवाई केलेली आहे. त्याच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. नागपूर महानगरपालिकेकडून नोटीस सुद्धा जारी करण्यात आलेली आहे. हिंसाचार प्रकरणी फहीम खान हा दोषी आढळला. तसंच संजय बागमधील त्याच्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझरची कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय संजय बागमधील फहीमचं जे घर आहे त्याच्या त्या बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. फहीम खान हा नागपूर हिंसाचार प्रकरणी अटकेत आहे. सध्या त्याची चौकशी सुरू आहे, तो कोठडीत आहे.
नागपूरच्या दंगलखोरांच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे, दंगलखोरांना सोडणार नाही आणि जे नुकसान झालेलं आहे ते दंगलखोरांकडून आम्ही त्याची भरपाई करू. काल रात्री खारमध्ये दंगलखोरांनी जे नुकसान केलेलं आहे त्या दंगलखोरांना तुम्ही सोडणार आहात की नाही, आणि जे नुकसान झालंय ते तुम्ही या दंगलखोरांकडून भरून घेणार आहात की नाही, हा एक सामान्य जनतेचा प्रश्न आहे.
तर फहीम सारखीच कारवाई नागपूर हिंसाचार प्रकरणातल्या आणखी एका आरोपीवर झालेली आहे. या हिंसाचार प्रकरणातील दुसऱ्या एका आरोपीच्या घरावर सुद्धा तोडक कारवाई मनपानं केलेली आहे. महाल परिसरात अवैध बांधकामावर हा हातोडा फिरवण्यात आलेला आहे. युसुफ शेख या आरोपीच्या घरावर सुद्धा मनपानं कारवाई केलेली आहे. त्याच्या घरावर सुद्धा हातोडा फिरवण्यात आलेला आहे. तर याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, काय सांगाल, खरं तर दुसरा हा आरोपी आहे नागपूर हिंसाचार प्रकरणातला, अशा प्रकारे कारवाई करण्यात आली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्यावरचे आरोप सिद्ध झाल्यावरच मनपाला ही जागृती येते का, किंवा त्यांना हा साक्षात्कार होतो का की हे आरोपी आहेत आणि त्यांनी बांधलेली घरं ही अनधिकृत आहेत आणि या बांधकामावर आता कारवाई करावी?
नक्कीच स्नेहा, बघितलं गेलं तर 17 तारखेचा जो इथे नागपूरमध्ये जो दंगल घडवण्यात आलेला होता आणि त्यानुसार समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न इथे करण्यात आलेला होता, त्या अनुषंगाने आता जे काही आरोपी आहेत त्या आरोपींच्या घरांवर जी कारवाई करताना आपण सकाळपासून नागपूरमध्ये पाहतो आहोत. मी सध्या आहे युसुफ शेख याच्या घराच्या बाहेर. याच्या घराच्या घरावर जे आहे आता मनपाचा हातोडा जो आहे चालताना आपण पाहतो आहोत. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं गेलं तर जिथे हिंसा झाला होता, शिवाजी पुतळा चौक जो आहे नागपुरातील महाल या परिसरातला हा एरिया आहे आणि तेथील हा दुसरा जो आरोपी आहे त्याच्या घरावर हा जो आहे हातोडा मनपाचा चालू आहे. आणि बघितलं गेलं तर जी चौकशी चालू असते आरोपींवर, त्या चौकशीमध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे ती बघितली जाते आणि त्यानुसार जे मनपाला देखील या आरोपींचे घरांबद्दलची माहिती मिळाली असेल, जे घरं त्यांचे अनधिकृत आहेत. आता ज्यावेळी सकाळी जे आहे पहिल्या आरोपीचा जेव्हा घर तोडण्यात आलं होतं, बुलडोझरनी जो घर तोडण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता जर आपण इथे बघतो आहोत तर इथे याचं पूर्ण घर तोडत नाहीयेत, मात्र जे अनधिकृत जी गॅलरी आहे, दोन्ही माळ्याची जी गॅलरी आहे ती फक्त गॅलरी इथे तोडताना आपण पाहतो आहोत. जो भाग थोडाफार भाग जो अनधिकृत आहे तोच तोडणार आहेत, पूर्ण बिल्डिंग ही तोडणार नाही आहेत. मात्र यावरून जे आरोपी आहेत किंवा जे कोणी या दृष्टिकोनातून विचार करतात त्यांना देखील हा एक मेसेज जातो आहे की कुठलीही जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दल जी आहे शासनाकडून कठोर कारवाई जी आहे ती करताना सरकारकडनं असो किंवा मनपाकडनं असो ही कारवाई करताना आपण पाहतो. त्यामुळे जी यापुढे अशी घटना अजून घडू नये जेणेकरून.
धन्यवाद हितेश या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की या नागपूर हिंसाचार प्रकरणातल्या सलग दुसऱ्या आरोपीच्या घरावर सुद्धा मनपानं तोडक कारवाई केलेली आहे.